आइए देखते हैं, बैठ मजा आएगा। <laughs>
इकडं बघ पाऊस कसला आहे. बारीक बारीक तरी लाग आयस. त्या मोबाईल बंद करतो. नको थांबूया नको.
काय पाऊस तर नाही लागतं एका बाजूला, एका बाजूला नाही.
अरे तिकडे माग थोडासा ऊन आहे.
जोरातच झाला रे. तिथे खाली
इकडे लग्न आहे का कुठं?
हो. मेची 9 तारीख आहे, 9 तारखेला पाऊस आलाय जोरात. पण हा पाऊस सगळीकडे लागत नसेल.
नाही, मगाशी बोललो ना मी टेट त्याला. तो नाही चांगला.
व्हिडिओ करतोय.
पावसात भिजायची मजा.
मजा पण अशी आहे सर्व भिजल.
ते माझा मोबाईल.
मोबाईल ठेव. या तिथे ठेवतो लपवून. जोरात कसा काय एवढा पण पावसाळ्यात लागतो तसा.
थांब, लपवून ठेवतो मोबाईल.
रस्ता भिजला.
आपण मला काय असं वाटतं की आपण जायला पाहिजे.
अरे नाही, स्लो न्यायला लागेल पण.
गावठाणात पाऊस नसेल.
स्लो न्यायला लागेल गाडी.
मग जाऊ स्लो, गावठाणात पाऊस नसेल. तुम्हाला दिसतोय का नाही माहिती नाही.
बघ, तुला बोललो, अरे आपल्याकडे आहे ना, आपल्याकडे तर पाऊसच नसेल. हे बघ, इकडे बघितलास, इकडे बघ, सुका सुका ऊन पडलाय. इकडे पाऊसच नाही, हे बघा. आणि आम्ही जोरात पावसातून आलोय. एकदम रोड सुका, एकदम रोड. आणि हे बघा, भिजून आलोय बघा. या साईडला पाऊसच नाही. हा.